कामोठेमधील ‘प्रतीक जेम्स’ सोसायटीतील 28 लाखांच्या सोन्याच्या दागिन्यांच्या चोरी प्रकरणाचा थरारक उलगडा झाला असून या हाय प्रोफाईल सोसायटीची चेअरमन मोनिका दिघे यांनीच ही चोरी केल्याचे तपासात निष्पन्न झाले आहे. 16 सप्टेंबरला घडलेल्या या प्रकरणामुळे परिसरात मोठी खळबळ उडाली होती. सुरुवातीला गुन्ह्यामागे बाहेरील चोरट्यांचा हात असावा असे वाटत असतानाच पोलिसांनी संशयाचा काटा सोसायटीमधीलच व्यक्तीकडे वळवला आणि अखेर तांत्रिक पुराव्यांच्या आधारे चोरीचा संपूर्ण गुंता सोडवण्यात यश मिळवले. तपासानुसार दिघे यांनी म्हस्कर कुटुंबाच्या घरातून तब्बल 28 लाखांचे सोन्याचे दागिन्यांची चोरी केली. धक्कादायक बाब म्हणजे चोरी केल्यानंतर त्यांनी त्याच कुटुंबासोबत नित्याप्रमाणे जेवायलाही हजेरी लावली, ज्यामुळे कुणाच्याही मनात संशय निर्माण झाला नाही. पण तपास अधिक खोलात गेल्यावर त्यांच्या वागण्यातल्या विसंगती पोलिसांच्या नजरेत भरल्या. घटनास्थळावरील सीसीटीव्ही फुटेज तपासताना पोलिसांना काही मिनिटांचे फुटेज गायब असल्याचा संशय आला. पाहणी केली असता सुमारे 10 मिनिटांचे फुटेज स्वतः चेअरमननेच डिलीट केले असल्याचे उघड झाले. एवढेच नव्हे तर निर्दोषत्व सिद्ध करण्यासाठी पोलिसांना त्यांनीच दिलेले काही फुटेजच त्यांच्या विरोधात सर्वात मजबूत पुरावा ठरले. तांत्रिक विश्लेषणादरम्यान फुटेजमध्ये फेरफार झाल्याचे स्पष्ट आढळले. याशिवाय मोनिका दिघे यांनी त्यांच्या बँक स्टेटमेंटमधील काही महत्त्वाच्या एंट्री एडिट केल्याचेही तपासात समोर आले. चोरीनंतर आर्थिक हालचाल लपवण्याचा त्यांच्या बाजूने प्रयत्न केला गेला, ज्यामुळे त्यांच्यावर संशय आणखी गडद झाला. तांत्रिक पुरावे, डिजिटल ट्रेल, आर्थिक दस्तऐवजांची सखोल चौकशी आणि सीसीटीव्हीचे काटेकोर विश्लेषण यांच्या आधारे कामोठे पोलिसांनी अखेर संपूर्ण प्रकरणाची उकल केली. कामोठे पोलिसांनी 100% मुद्देमाल जप्त करण्यात यश मिळवले असून आरोपी मोनिका दिघे यांना अटक करण्यात आली आहे. पोलिसांचे म्हणणे आहे की हा गुन्हा अत्यंत नियोजनबद्ध होता, मात्र तंत्रज्ञानाच्या जाळ्यातून आरोपी बचावू शकली नाही. या उघडकीनंतर सोसायटीतील नागरिक अवाक झाले असून विश्वासपात्र पदावरील व्यक्तीकडूनच झालेल्या या विश्वासघातामुळे परिसरात संताप आणि नाराजीचे वातावरण पसरले आहे.
इंटरेस्टिंग फॅक्ट अशी आहे की साधारण 16 तारखेपासून ते 16/9/2025 पासून ते 26/9/2025 पर्यंत यातील जी फिर्यादी आहे सविता मस्कर यांच्या घरातील जवळपास 22.35 तोळे दागिने हे अज्ञात व्यक्तींनी चोरून नेलेले होते आणि ह्याच्यामध्ये त्यांच्या घराचा दरवाजा कुठल्या प्रकारे तुटलेला नव्हता. आता ह्याच्यामध्ये त्या ज्या फिर्यादी आहेत तर त्यांनी काही महिलांवर संशय देखील व्यक्त केलेला होता, परंतु त्याच्यामध्ये तांत्रिकदृष्ट्या तपास केला तरी काही पुरावा आपल्या हातात येत नव्हता. कारण ह्यातलं जे संशयित जे आरोपी आहे तिच्या घरासमोरचं जे CCTV footage आहे तर ते चेक केलं तरी त्याच्यामध्ये देखील आपल्याला काही पुरावा दिसून येत नव्हता. परंतु आमची जी टीम आहे याच्यामध्ये विशेषतः आमच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक विमल बिडवे मॅडम आहेत, पोलीस गुन्हे आमचे मनोहर पगार आहेत, API Ganesh Dalvi, PSI Chavan, head constable Jhol, head constable Jadhav, PN Thombare, police Naik Ilak, police शिपाई कोकाटे, पोलीस शिपाई दत्ता जाधव यांनी अतिशय उत्कृष्ट पद्धतीने हा गुन्हा उघडकीस आणलेला आहे. याच्यामध्ये यातील जी आरोपी आहे तर त्यांच्या घरातील जे फुटेज आहे तर तिने ते 10 ते 15 मिनिटाचं फुटेज डिलीट करून आणि यातील फिर्यादीने विश्वासाने त्या आपल्या घराच्या समोरच जी महिला राहते तिच्याकडे विश्वासाने त्यांच्या घराची एक चावी सुपूर्द केलेली होती आणि त्या चावीच्या साहाय्याने तिने घरात प्रवेश करून यातील जी फिर्यादी आहे त्यांच्या घरातील कपाटाखालील बॅगमधील जवळपास 22.35 तोळे दागिने हे चोरून नेले. त्यानंतर तिने त्याच्या घरातील जे फुटेज आहे तर ते 10 ते 15 मिनिटाचं फुटेज डिलीट केलं आणि त्याच परिवारासोबत ते रात्री एकत्र जेवायला पण गेले. आणि जेवण करून आल्यानंतर जवळपास 7-8 दिवसानंतर या फिर्यादी जी आहे तर ती दागिने बघायला गेली, त्यावेळेला तिच्या घरातील दागिने नव्हते आणि त्यामुळं हा गुन्हा अतिशय क्लिष्ट स्वरूपाचा झाला होता, कारण जवळच्याच लोकांची ह्याच्यामध्ये गुंतागुंत असल्यामुळं तो अतिशय नाजूक पद्धतीने हँडल करावा लागत होता. परंतु हे आमच्या टीमने अतिशय चांगल्या पद्धतीने तांत्रिक विश्लेषण तसेच आपल्याला जी काही गोपनीय माहिती प्राप्त झाली होती त्या अनुषंगाने तपास केला. याच्यामध्ये यातील जी आरोपी आहे तिने आपल्याकडे जे बँक स्टेटमेंट सादर केलं होतं आणि आपण जे बँकेकडनं बँक स्टेटमेंट प्राप्त केलं तर त्यांचं कंपॅरिझन केलं असता त्याच्यामध्ये एक महत्त्वाची एंट्री एडिट केलेली होती आणि तो आपल्याला एक चांगला प्रकारे धागा भेटला, कारण यातील आरोपी त्याच्या अकाउंटला मोठ्या प्रमाणात त्या दिवशी नेक्स्ट डेला पैसे आलेले होते. त्या सदर व्यक्तीपर्यंत आपण पोहोचल्यानंतर हे निष्पन्न झालं यातील जी आरोपी आहे तर तिच्याकडे विश्वासाने फिर्यादीने जी चावी सुपूर्द केलेली होती तिचा त्या साहाय्याने त्याच पद्धतीने घराच्या समोरील जे 10 मिनिटाचं फुटेज आहे ते डिलीट करून त्या फिर्यादीच्या घरातील 22.35 तोळे दागिने तिने चोरले, एका सराफाकडे ते दागिने विकले आणि त्या मिळालेल्या पैशातून तिने इतर तिचे काही एक्सपेन्सेस आहेत तर ते केलेले होते. आणि नंतर आपण ह्या सदर आरोपिताला ताब्यात घेतलं. 27/11/2025ला आपण अटक केलं. माननीय न्यायालयाने यामध्ये 2 डिसेंबर 25पर्यंत म्हणजे आज रोजीपर्यंत आपल्याला पोलीस कस्टडी दिलेली आहे आणि याच्यामध्ये त्या महिलेकडून आपण आपल्या चोरीमध्ये गेलेला 22.35 तोळे मुद्देमाल म्हणजे 100% मुद्देमाल आपण रिकव्हर केलेला आहे.
हे आरोपी जे सापडलं ना त्यांनी खूप त्रास दिलाय आम्हाला. 2 महिने घरात आम्ही कसे काढले आणि मुलांना माझ्या जावाई किंवा माझी सुनबाई ह्यांच्यावर त्यांनी आरोप केले. सोसायटीतल्या लोकांनी पण खूप त्रास दिला आम्हाला. आजूबाजूचे लोक आहेत इथे, त्यांनी पण खूप त्रास दिला आणि त्यांना साथ दिली त्या लोकांना. आणि आमची साथ कुणी दिली नाही आम्हाला. मान आमचं जाऊन पण आम्हाला मान खाली घालायला लागले. असे लोक इथं नाहीच पाहिजे आम्हाला. आणि हे लोक खूप त्रास म्हणजे बाजूवाल्यांनी तर शरदा उगले, हे लोक खूप त्रास दिलाय त्यांनी आम्हाला. इतका ताप झालेला ह्या गोष्टीचा सर.
की त्यांना कायद्याने काय कारवाई करा तुम्हाला करता येईल तेवढी केली पाहिजे असं माझं म्हणणं आहे.
आभार व्यक्त करते पोलिसांचे की त्यांनी चोराला तर पकडलंच आणि आमच्यावर लागलेला आरोप पण त्यांनी घालवला. त्यांचे मनपूर्वक आभार. आणि सोसायटीमधल्या दोनच मेंबर आमच्या पाठीशी राहिले कायम ठामपणे, एक तर लोटेकर काका आणि पाटील काका, त्यांचे पण आभार व्यक्त करते. पण आता मोनिका दिघे यांना एकटीलाच अटक झालेली आहे. आम्हाला वाटत नाही की त्या एकटी चोरी करू शकतात. त्याच्यामध्ये अजून काही लोकांचा हात असू शकतो.